माझ्या मुलीला टिफिनला matar pulav दिला, इतका आवडला ना, रोज रोज म्हणते मम्मा matar pulav बनव. मग वाटलं चला तरी मटार पुलावची रेसिपी तुमच्याबरोबर देखील शेअर करूया. matar pulav करण्यासाठी मी एक वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे. ह्या ठिकाणी तुम्ही ठेवणीतील कोणताही तांदूळ वापरला तरी चालेल. आता 2 ते 3 वेळा स्वच्छ तांदूळ धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून अर्धा तास तांदूळ भिजवून घेऊयात. पॅनमध्ये एक मोठा चमचा साजूक तूप, त्यानंतर पाव चमचा जिरे, एक चक्रफूल, 4 मिरे, एक मोठी वेलची, 2 हिरवी वेलची, 2 लवंग, 2 दालचिनीचे तुकडे, 2 तमालपत्र, लाल किंवा हिरवी मिरची, किसलेलं आलं, बारीक चिरलेला लसूण, काजू, एक उभा चिरलेला कांदा टाकून हलकासा परतून घेऊया. कांद्याचा रंग अजिबात बदलता कामा नये. ज्या वाटीने तांदूळ घेतला त्या वाटीने एक वाटी ताजा हिरवागार असा मटार व्यवस्थित परतून झाल्यानंतर 5 मिनिटांसाठी झाकण ठेवूयात. 5 मिनिटांनंतर भिजवून घेतलेल्या तांदळामधील सर्व पाणी निथळून तांदूळ घालून घेतलेला आहे. आता त्यासोबत चवीप्रमाणे मीठ आणि ज्या वाटीने तांदूळ घेतला त्या वाटीने 2 वाटी गरम पाणी, थोडंसं साजूक तूप घालून आता झाकण ठेवून 15 मिनिटं मध्यम आचेवरती ह्या ठिकाणी मी अशा प्रकारे छान मऊ लुसलुशीत आणि सुटसुटीत असा matar pulav तयार करून घेतलेला आहे. तुम्ही देखील नक्की करून पहा आणि कसा झाला ते नक्की सांगा. धन्यवाद.